म्हसवड पोलिसांची तत्पर कारवाई, दमदाटी शिवीगाळ करत पैसे व चेन हिसकावणारा आरोपी मुसा नदाफ अटकेत. म्हसवड शहरातील सार्वजनिक शौचालयाजवळ दमदाटी शिवीगाळ करत जबरदस्तीनं पैसे आणि चांदीची चेन हिसकावून पळणाऱ्या मुसा सिकंदर नदाफ या संशयिताला म्हसवड पोलिसांनी अवघ्या काही तासात ताब्यात घेतलंय. या उत्तम पोलीस कामगिरीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. निलेश जालिंदर पिसे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार शुक्रवारी रात्री साधारण नऊ वाजेच्या सुमारास निलेश पिसे व देवराज आनंद पिसे हे दोघेजण सार्वजनिक शौचालयात गेले असता अचानक मुसा नदाफ तिथं येऊन दारू पिण्यासाठी पैसे मागू लागला. दोघांनीही पैसे देण्यास नकार दिल्यानं त्यानं दमदाटी शिवीगाळ करत निलेश यांच्या खिशातील पंधराशे रुपये रोख रक्कम आणि गळ्यातील चांदीची चेन जबरदस्तीनं हिसकाविली. यानंतर धमक्या देत तो पळून गेला. तक्रार मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तत्परतेनं पथक तयार करून आरोपीचा शोध सुरू केला. अल्पावधीतच मुसा नदाफला ताब्यात घेत त्याला न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयानं त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास हेड कॉन्स्टेबल नीता पळे करत असून घटनेतील सर्व बाबींची सखोल चौकशी सुरू आहे. म्हसवड पोलिसांच्या या जलद आणि अचूक कारवाईचं स्थानिकांकडून कौतुक होत आहे. Apala avaj न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.